हॅलो गाईज, तर welcome आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर चला, आज आपण जाणार आहोत महादेवाच्या मंदिरामध्ये, म्हणजे जे की आहे पुण्यामधलं खूप मोठं प्रसिद्ध असं मंदिर. तर मंदिराचा व्ह्यू बघा किती छान आहे, तुम्हाला दिसतच असेल माझ्या पाठीमागे, दाखवते तुम्हाला. बघा, मंदिराची कमान पण खूप खूप अशी सुंदर आहे, खूप छान असं झाडं वेल आहे इथं वडाचं, ते खूप छान आहे. इथलं व्ह्यू बाप रे बाप असं बघायसारखं आहे ना. पुण्यामधलं हे आहे धायरेश्वर मंदिर, खूप जुनं मंदिर आहे हे आणि खूपच छान इथलचं वातावरण आहे. सगळ्यात जाता जाता अगोदर कासवाची पिंड लागली, आम्ही दर्शन घेतली अगोदर, सगळ्यात अगोदर. तर त्याच्यानंतर मग चढत गेलो, पायऱ्या पण खूप मस्त आहे चढायला आणि वातावरण पण खूप छान होतं. थोडा पाऊस पण येत होता वरतून, खूप छान वाटत होतं. माझी सिस्टर म्हणजे आमची पूर्णच फॅमिली होती, मस्त फिरलो, एन्जॉय केला. तुम्ही पण एकदा ह्या मंदिरात या, कारण की हे मंदिर असं बघण्यासारखं आहे की खूपच मस्त आहे. बघा मंदिर किती छान आहे आतमध्ये पण. इथं म्हणतात ना दीपमाळ, खूप मोठी अशी दीपमाळ आहे ही. त्याच्यानंतर इकडं बघा किती छान वड ते आहेत, इकडं फोटो काढतात सगळे, तिकडं जाऊन वरती सगळे फोटो वगैरे काढत आहे. किती शांत वातावरण होतं इथं, खूपच खूप असं शांत वाटत होतं इथं गेल्याच्या नंतर. वेल बघा, खूप मोठाले वेल आहे इथं आणि मंदिरचं व्ह्यू पण बघा किती छान आहे. त्याच्यानंतर आम्ही सगळ्यात अगोदर मंदिरात एंट्री करायला घेतली. त्याच्यानंतर परत एक कासवाची पिंड लागली, त्याच्यानंतर आम्ही दर्शन घेतलं सगळ्यांनी मिळून. परत मग नंदी महाराज हा बघा किती छान आहे, खूप मस्त. मग इकडून रस्ता होता मंदिरात जायला, त्याच्यानंतर मंदिरात गेलो. सगळे लाईनीनं मंदिरात जात होते व्यवस्थित. आणि मंदिरामधली पिंड बघा किती छान आहे, बापरे, खूपच सुंदर आहे पिंड, खूपच सुंदर आहे मंदिरामधली. सगळे पूजा वगैरे करत होते तिथं जायच्या अगोदर. आणि हे बघा महादेवाची ते फणी वगैरे म्हणतात ना, किती छान आहे, बाप रे बाप, खूपच छान आहे. मंदिरातला आतमधला व्ह्यू पण खूप छान आहे. आम्ही दर्शन वगैरे घेतलं, त्याच्यानंतर थोडा वेळ बाहेर बसलो, खूप छान वाटत होतं बाहेर बसल्याच्या नंतर. सगळ्यांनी छोट्या मुलांचे आम्ही फोटो वगैरे काढून घेतले, सगळे सिस्टरचेच होते आणि एक माझा होता, बघा कसा बघतो आहे. त्याच्यानंतर नवीन नवरदेव नवरी पण आलेले होते दर्शनाला.
त्यांनी पण दर्शन घेतलं नवीन नवरदेव नवरी यांनी. त्याच्यानंतर आम्ही थोडंसं फिरलो, फोटो वगैरे काढलं. त्याच्यानंतर त्याच्या बाहेरच्या त्याच्या समोरच्या साईडला महादेव होतो. महादेवाची खूप मोठी अशी मूर्ती होती. खूप म्हणजे खूप मोठी आहे ती, जवळून तर खूप मोठी दिसत होती. आणि खूप छान होता याच्या बाजूचा व्ह्यू पण एक. बघा, तुम्ही बघू शकता, हिरवागार मस्त वाटत होतं. तिथं सगळे बसलेले होते बाजूला, बसायला पण गोल असं ते केलेलं होतं, वट्टे वगैरे, खूप छान वाटत होतं. माझ्या सिस्टरनी त्यांनी फोटो वगैरे काढून घेतले सगळ्यांनी. त्याच्यानंतर मग आम्ही घरी आलो. घरी आल्याच्यानंतर मी फ्रेश वगैरे झाले, खूप थकले होते. त्याच्यानंतर कपडे बदलले, फ्रेश वगैरे झाले आणि स्वयंपाक बनवायला घेतला. मग मी चपात्या बनवल्या लवकर. सिस्टरच्या मुली आणि माझा मुलगा खूप धिंगामस्ती करत होते. त्यांना सांगत होते धिंगामस्ती नका करू, तरी ते ऐकतच नव्हते. असं करून मी सगळ्या चपात्या वगैरे करून घेतल्या. आणि हो, तुम्ही पण एकदा त्या मंदिरात नक्की जा, खूपच छान मंदिर आहे, मला तर खूपच आवडलं. महाशिवरात्रीला खूप गर्दी असते तिथं. सगळ्या चपात्या अशा करून घेतल्या फास्टमध्ये, सिस्टरला गप्पा मारत मारत. तर चला सगळ्यांना बाय, टेक केअर. बघा माझ्या चपात्या झाल्या. I hope तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल ब्लॉग तर लाईक करा, सबस्क्राईब करा. तुमचा सपोर्ट असाच राहून द्या. चला bye, thank you for watching, bye.